या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे नुकतेच चाकण येथील खाजगी रुग्णालयात अल्पशा आजारानं निधन झालंय. त्यांचं वय चौऱ्याहत्तर वर्ष होतं. वल्लभशेठ बेनके हे शरद पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जायचे. जुन्नर तालुक्यातील घराघरात त्यांनी राष्ट्रवादी पोहोचवण्याचं काम केलं. वल्लभशेठ बेनके यांचा जन्म तेवीस जून एकोणीसशे पन्नास रोजी हिवरे बुद्रुक या छोट्याशा गावात झाला. वल्लभशेठ बेनके यांचा शेती हाच प्रमुख व्यवसाय होता. वल्लभ बेनके यांना विधानसभेची सलग सहा वेळा उमेदवारी मिळाली. त्यापैकी ते चार वेळा आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार नऊ या कालावधीत त्यांनी आमदारकी भूषवली होती. कुशल संघटक, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असणारा आणि प्रशासनावर पकड असणारा अभ्यासू नेता, सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर जीवापाड प्रेम करणारा नेता अशी त्यांनी तालुक्यात ओळख निर्माण केली. तसेच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे ते अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जातात. वल्लभ बेनके यांनी धरणग्रस्तांच्या प्रश्नासाठी मोठा सहभाग घेतला होता. धरणग्रस्तांच्या प्रश्नांसाठी त्यांनी जवळपास दोन वर्ष संघर्ष केला. वल्लभ बेनके यांनी त्यांच्या कार्यकाळात कांदळी या ठिकाणी औद्योगिक वसाहतीची स्थापना केली. लेण्याद्री आणि ओझर देवस्थानच्या परिसर विकासासाठी निधी मिळवून दिला. नारायणगाव या ठिकाणी टोमॅटोचे खरेदी विक्री बाजार केंद्र सुरू केले. प्रशासनावर पकड असणारा नेता म्हणून त्यांनी नावलौकिक मिळवला. मात्र गेल्या चार ते पाच वर्षांपासून आजारपणामुळे ते राजकारणात सक्रिय नव्हते. कृष्णा खोरे विकास महामंडळात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. बेनके कुटुंब हे राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असणारं कुटुंब म्हणून या कुटुंबाची ओळख आहे. माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे सुपुत्र विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके यांच्यावर आता जुन्नर तालुक्याची धुरा आहे. वल्लभशेठ बेनके यांचा अंत्यविधी आज बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक चार वाजता त्यांच्या जन्मगावी हिवरे बुद्रुक या ठिकाणी होणार आहे. आज चोवीस तास परिवाराच्या वतीनं माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.